आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कर्नाटकात पहिली सभा दिनांक अकरा एप्रिल एकोणीसशे पंचवीस रोजी निपाणीमध्ये झाली. या प्रथम पदस्पर्शाचे शताब्दी वर्ष संविधान प्रेमींच्या वतीनं विविध उपक्रमाने साजरी करणार आहे, अशी माहिती शताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष सुधाकर माने यांनी दिली. यावेळी माने यांनी खासदार शाहू महाराज छत्रपती यांची या कार्यक्रमासाठी उपस्थिती राहणार आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून खासदार प्रियांका जारकीहोळी, आमदार शशिकला जोल्ले यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच संविधान प्रेमी सर्व जाती धर्मांच्या लोकांनी उपस्थिती राहून हा शताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रम पत्रिकाचं अनावरण करण्यात आलं.
एक मार्गदर्शन कमिटी केलेली आहे. परत हे कार्यक्रम पार व्हावा याच्यासाठी एक समिती कमिटी कमिटी केलेली आहे. या सर्वांच्या सर्वांनी मिळून हा शताब्दी महोत्सव साजरा करायचा आहे आणि तुम्ही सर्वांनी मिळून चौ अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला मराठा मंडळ येथे दुपारी दोन वाजता सर्वांनी उपस्थित राहावं असे मी सर्वांना विनंती करतो.
यावेळी प्राध्यापक अजित कांबळे, सुशील कांबळे, हरीश संधी, मस्जिद सय्यद, बाबूराव माने, पिंटू माने, कर्णकुमार कांबळे, अंकुश खोत, प्रकाश कांबळे, लोकेश घास्ते, संदीप माने, सुशील कांबळे, अविनाश माने आदी उपस्थित होते. Live Marathi साठी निपाणीहून सातापा कांबळे.